नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. बृहन्मुंबई महानगरपालिका यांच्या अंतर्गत कर निर्धारण आणि संकलन खात्यासाठीची जी भरती प्रक्रिया आहे, या भरती प्रक्रियेमध्ये एकशे अठ्ठ्याहत्तर जागांसाठीची ही भरती प्रक्रियेबाबत महत्त्वाचं सूचनापत्र जारी करण्यात आलेलं आहे. पाहू शकता, यामध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या कर निर्धारण व संकलन खात्यातील निरीक्षक या संवर्गाची सरळ सेवा भरती पद्धतीने एकशे अठ्ठ्याहत्तर रिक्त पदे भरण्याकरता एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जी आहे जाहिरात देण्यात आलेली होती. सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस अन्वये प्रसिद्ध कर करण्यात आलेल्या जाहिरातीच्या अनुषंगाने एकूण पंचेचाळीस पंचवीस हजार चारशे पंचेचाळीस चारशे पंच्याहत्तर पंचवीस हजार चारशे पंच्याहत्तर इतके ऑनलाईन अर्ज प्राप्त झाले आहेत. निरीक्षक पदाची बहुपर्यायी वस्तुनिष्ठ पद्धतीने परीक्षा जी आहे ती घेण्यात येणार आहे. आता ही ऑनलाईन परीक्षा दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी स-, तीन सत्रांमध्ये नऊ ते अकरा, एक ते तीन आणि पाच ते सात आयोजित करण्यात येत आहे. एकूण अर्ज प्राप्त झाले आहेत, पाहू शकता फक्त पंचवीस हजार चारशे पंच्याहत्तर अर्ज प्राप्त झाले आहेत. एकशे अठ्ठ्याहत्तर रिक्त पदांसाठीच्या या भरतीसाठी जे अर्ज करण्याची प्रक्रिया आहे पूर्ण होऊन परीक्षेची तारीख जी आहे दहा डिसेंबर दोन हजार चोवीस तीन सत्रांमध्ये घेतली जाणार आहे. सदर ऑनलाईन परीक्षेसाठी उमेदवारांना उपस्थित राहण्याकरता आवश्यक असलेला प्रवेशपत्रांच्या हॉल तिकीट सूचना उमेदवारांच्या नोंदणीकृत ईमेल I डीवर तसेच भ्रमणध्वनी क्रमांकावर एस एम एसद्वारे कळवण्यात येतील. तर अशा पद्धतीने ही जी भरती प्रक्रिया आहे यासाठी अर्ज जी आहे पुढची जी परीक्षेची तारीख आहे ती जारी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जे हॉल तिकीट आहे लवकरच परीक्षेच्या सात दिवस अगोदर अधिकृत जे संकेतस्थळ आहे जे ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक होती त्या लिंकवर तुम्हाला दिलं जाईल. त्याचबरोबर तुम्हाला एस एम एस आणि ईमेलद्वारे सुद्धा कळवलं जाईल. तर या पद्धतीने पाहू शकता पंचवीस हजार चारशे पंच्याहत्तर फक्त जे अर्ज आले आहेत एकशे अठ्ठ्याहत्तर जागांसाठीची ही भरती प्रक्रिया दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी परीक्षा घेतली जाणार आहे. या संदर्भात पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स प्राप्त करण्यासाठीच आमच्या नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर जे नो ज्या परीक्षा आहेत बी एम सीची लिपिकची भरती आहे, लिपिक का कार्यकारी सहाय्यक, त्याचबरोबर ही निरीक्षक पदाची भरती आहे. या भरती प्रक्रियेची तयारी करण्यासाठी ज्या मॉक टेस्ट आहेत या सराव प्रश्नपत्रिका सोडवणं आवश्यक आहे. यासाठीच आमचं नोकर भरतीचं मोबाईल ॲप्लिकेशन आहे. या मोबाईल ॲप्लिकेशनवर जे आहे मॉक टेस्ट देण्यात आलेली आहेत, फ्री मॉक टेस्ट आहेत, तुम्ही सोडवून त्या पद्धतीने तयारी करू शकता. त्याचबरोबर अशा पद्धतीने ही डिटेलमध्ये माहिती चेक केली जाऊ शकते. धन्यवाद.